राष्ट्रपतींना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते कोणाकडे सादर करतात? अ. भारताचे सरन्यायाधीश, ब. लोकसभा अध्यक्ष, क. उपराष्ट्रपती, ड. पंतप्रधान. उत्तर उपराष्ट्रपती. जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणत्या देशाचे आहे? अ. अमेरिका, ब. चीन, क. इंग्लंड, ड. भारताचे संविधान. उत्तर भारताचे संविधान. संसदेतील शून्य तास म्हणजेच झिरो आवर किती कालावधीचा असतो? अ. दोन तासाचा, ब. दीड तासाचा, क. एका तासाचा, ड. अर्ध्या तासाचा. उत्तर एका तासाचा. राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमानुसार जाहीर करू शकतात? अ. कलम तीनशे छप्पन्न, ब. कलम तीनशे एकोणसाठ, क. कलम तीनशे बावन्न, ड. कलम तीनशे साठ. उत्तर कलम तीनशे बावन्न. तिन्ही सैन्यांचा सर्वोच्च सेनापती कोण असतो? अ. पंतप्रधान, ब. संरक्षण मंत्री, क. राष्ट्रपती, ड. उपराष्ट्रपती. उत्तर राष्ट्रपती. भारतामध्ये प्रथमच कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाली? अ. उत्तराखंड, ब. महाराष्ट्र, क. पंजाब, ड. गोवा. उत्तर पंजाब. भारतीय संविधानातील प्रस्ताविकेची भाषा कोणत्या देशातून घेतली आहे? अ. रशिया, ब. दक्षिण आफ्रिका, क. ऑस्ट्रेलिया, ड. आयर्लंड. उत्तर ऑस्ट्रेलिया. एखादे विधेयक धनविधेयक आहे की नाही याचा निर्णय कोण करतो? अ. राष्ट्रपती, ब. अर्थमंत्री, क. लोकसभा अध्यक्ष, ड. महान्यायवादी. उत्तर लोकसभा अध्यक्ष. भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली गेली? अ. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ब. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, क. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ड. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. उत्तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न वीस. मूलभूत कर्तव्ये कोणत्या समितीच्या शिफारशीवरून जोडली गेली? अ. जे व्ही मावळणकर समिती, ब. जवाहरलाल नेहरू समिती, क. स्वर्णसिंग समिती, ड. मसुदा समिती. उत्तर स्वर्णसिंग समिती.